दिवसागणिक वाढणारी इंधनाची दरवाढ आता सर्वसामान्यांचं कंबरडं मोडणारी ठरली आहे. दररोज पेट्रोल आणि डिझेलचे भाव वाढल्यानं सर्वसामान्य जो वाहनधारक आहे तो त्रस्त झालेला आहे. नेमकी या संदर्भात नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहे ते आपण जाणून घेऊयात. दररोज पेट्रोल डिझेलची दरवाढ वाढते, काय सांगा?
पेट्रोल आणि डिझेल हे आता गेल्या 2-4 दिवसामध्ये रोज 80 पैसे, 85 पैसे हा आकडा वाढतच चाललेला आहे. 100ही पार केली, आता 110 पार झाले, आता 120 पार होतील, 125च्या पार जातं की काय असं आता वाटायला लागलं आहे. आणि सर्वसामान्यांचा विचार याच्यात कुठंच होताना दिसत नाही आहे. एकीकडे मुख्यमंत्री आमदारांसाठी मोठमोठी घरं बांधायची घोषणा करतायत आणि तोच कर इथे कुठेतरी पेट्रोलवरचा जर राज्य सरकारने कमी केला तर सर्वसामान्यांना याच्यात दिलासा मिळेल. तर मुख्यमंत्र्यांनी आणि राज्य सरकारने याच्यामध्ये लक्ष घालण्याची गरज आहे.
दिवसेंदिवस वाढणारे पेट्रोल दरवाढ, डिझेल याच्यामुळे सर्वसामान्यांना महागाईचा खूप मोठा फटका बसतो आहे. याचबरोबर डिझेल जे वाढलेले भाव या दरवाढींना ते खूप खूप महत्त्वाचे हेतू आहे. ज्या दरवाढ होते त्या प्रमाणात एवढे पेमेंट जनतेला नाही आहे, त्याच्यामुळे हा जी नाहक त्रास हा सामान्य जनतेला भोगावा लागतो आहे. माझी एक अपेक्षा आहे की पेट्रोल डिझेलवर जो काही टॅक्स आहे जो सरकारने लावलेला आहे केंद्र आणि महाराष्ट्र शासनाचा, तो जरा कमी केला तर ते युरोप ukraine चं जे युद्ध चालू आहे याच्यात कुठल्या प्रकारचा संबंध येत नाही. असं असूनसुद्धा जे टॅक्स वाढले त्याच्यामुळे पेट्रोलचे दर वाढत जात आहे. मी सरकार एक विनंती करू इच्छितो की त्यांनी त्वरित जो असले टॅक्सचे दर कमी करावे, जेणेकरून सर्वसामान्य होणारी झळ कमी होईल आणि सर्वसामान्य सुकर जीवन जगतील. आणि जे काय.
म्हणून जात आहे पेट्रोल डिझेलचे दरवाढ कुठेतरी कमी झालं पाहिजे असं वाटतंय का?
हो, वाटतंय ना. नक्की व्हायलाच पाहिजे, कारण ही दैनंदिन गरज आहे आणि नेहमीच आपल्याला रोजचं पेट्रोल भरावंच लागतं. घरातून बाहेर पडलं का पहिले पेट्रोलच्या पंपावर या, पेट्रोल भरा आणि मग बाकीचे कामं करा. त्यामुळे पेट्रोलचे भाव कमी व्हायलाच पाहिजे आणि तेलाचे पण कमी व्हायला पाहिजे. खाद्यतेलाचे पण भाव भरपूर वाढलेले आहे. गृहिणींना तीच म्हणजे घरात ज्या काम करतात ना स्त्रिया, त्यांना तीच चिंता असते की तेलाचे भाव कमी व्हायला पाहिजेत.
नक्कीच आपण जर पाहिलं तर कुठेतरी पेट्रोल आणि डिझेलचे ज्या पद्धतीने भाव वाढत आहेत त्याच पद्धतीनं जे खाद्यतेल आहे त्याचे देखील भाव वाढत आहेत. त्याच्यामुळे पेट्रोल आणि डिझेलसह खाद्यतेलाचे देखील भाव या ठिकाणी कमी झाले पाहिजे अशी प्रतिक्रिया या ठिकाणी महिला वर्गाकडून केली जाते आहे. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर हे जे काही जी इंधनाची दरवाढ आहे ती ukraine आणि रशिया या युद्धामुळे तर नाही ना, असा प्रश्न देखील आता या ठिकाणी नाशिककरांना पडू लागला आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर राज्य सरकार आणि केंद्र सरकार या दोघांनी समन्वय साधून इंधनाची जे होणारी दरवाढ आहे ती थांबवावी अशी मागणी आता नाशिककरांकडून होत आहे. नाशिकहून उमेश आवणकर, letsupp.